सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी यांचा खास उपक्रम चिंतन, सत्संग आणि साधना.
मुकं करोति वाचाळं पंगु लंघयते गिरि यत्कृपा तमहं वंदे परमानंद माधवम. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. आपण सगळेजण ॲस्ट्रॉलॉजीबद्दल पूर्णपणे माहिती करून घेत आहोत आणि ती माहिती करून घेत असताना ॲस्ट्रॉलॉजी हा कर्माचा सिद्धांत आहे. याच्यामध्ये नक्षत्र, गण, त्याच्यानंतर पूर्णपणे वार, याच व्यतिरिक्त तिथी, या सगळ्या गोष्टी एका कंकोऱ्यामध्ये बांधलेल्या आहेत आणि तो कंकोरा कर्माचा आहे. हे सगळ्या कर्माचे हे सगळे नियम लिहित असताना ॲस्ट्रॉलॉजीमध्ये अनेक वेगवेगळी शास्त्र ही सुद्धा ह्याच्यामध्ये पूर्णपणे हस्तांतरत आहेत, पूर्णपणे त्याच्यामध्ये वापरात येणारी आहेत. त्याच्यामधलं महत्त्वाचं शास्त्र म्हणजे संकेताचं शास्त्र. प्रत्येक गोष्टीमध्ये ॲस्ट्रॉलॉजीमध्ये आपल्याला काही ना काही संकेत मिळत असतात आणि त्या संकेतानुसार कधीकधी आपल्याला ते संकेत आपल्याला पूर्णपणे समजतात सुद्धा किंवा कधीकधी ते आपल्याला समजत नाहीत. आणि ते संकेत जर आपण जाणून घेतले तर आपल्याला भविष्यातल्या परिस्थितीचा किंवा भविष्याचा पूर्णपणे वेध होतो. पूर्वी या गोष्टीला खूप सारी शास्त्र मानली जायची, परंतु आता या शास्त्रांचा प्रचारच संपलेला आहे. संकेताचं शास्त्र म्हणजे संकेत म्हणून काही शास्त्र असू शकतं याचीसुद्धा आपल्याला कल्पना नाही, परंतु संकेताचं शास्त्र मात्र खूप प्रभावी आहे आणि ज्यावेळेला तुम्ही याचा अनुभव घ्याल त्याच्या वेळेला तुम्हाला निश्चितपणे त्या सगळ्या गोष्टी जाणवतील. आणि संकेताचं एक वैशिष्ट्य म्हणजे ते अनेक प्रकारे एकच गोष्ट सूचित करत असतात. म्हणजे संकेत प्रत्येक वेळेला तुम्हाला वेगळा नसून एकच असतो, परंतु तो वेगवेगळ्या माध्यमातून तुम्हाला भेटत असतो. कधी तुम्हाला एखादं स्वप्न पडतं आणि मग ते स्वप्न आपल्याला पडल्यानंतर आपल्याला खूप बेचैनी होते. आपल्याला त्या स्वप्नाचा अर्थ जाणून घ्यायचा असतो की अरे असं का स्वप्न पडलं, असं का स्वप्न पडलं, आणि आपण खूप बेचैन होतो. आणि बेचैन झाल्यानंतर काही दिवस आपल्याला त्या स्वप्नाची बेचैनी झोपून देत नाही आणि मग काही दिवसांनी त्या स्वप्नामध्ये बघितलेली घटना तंतोतंत तशीच्या तशी खरी घडते, तशीच्या तशी आपल्याला अनुभवायला येते. आणि त्यावेळेला आपल्याला असं वाटतं की अरे मग मला कसं समजलेलं होतं आणि मला कसं समजलेलं होतं. इथे संकेताचा शास्त्र सुरू होतं, संकेताचा सिक्वेन्स सुरू होतो. तुम्हाला ज्यावेळेला एखाद्या गोष्टीचा संकेत मिळतो किंवा एखादी गोष्ट तुमच्या बाबतीमध्ये घडते, वारंवार तीच गोष्ट तुमच्या समोर येते किंवा वारंवार तशीच प्रकारची घटना तुमच्या बाबतीमध्ये घडते, तर 100% त्याचा काही ना काही संकेत असेल आणि त्या संकेताचा पुरेपूर जर तुम्ही अनुभव घ्यायचा प्रयत्न केलात किंवा ते समजावून घ्यायचा प्रयत्न केलात तर खूप लवकर तुम्हाला त्याचा अनुभवसुद्धा येईल. पुढे जाऊन असं म्हणतात की तुम्हाला सिक्स सेन्स जर अवेलेबल असेल, तुमच्यामध्ये सिक्स सेन्स जर असेल तर तुम्हाला 100% पुढे येणाऱ्या गोष्टी या अगोदर माहिती पडतातच, परंतु त्या थांबवतासुद्धा होतात. त्या थांबवण्याकरता काय करायचं ते सुद्धा तुम्हाला अवगत होतं. हा फक्त त्याच्याकरता थोडी साधना करावी लागते. परंतु संकेताचं शास्त्र काय आहे किंवा संकेत म्हणजे नक्की काय ते आपण समजावून घेऊया.
कधी कधी आपल्याला आपल्या दैनंदिन जीवनामध्ये स्वप्न वेगवेगळ्या प्रकारची पडत असतात आणि ती स्वप्न पडत असताना आपल्याला मोठी मनामध्ये इच्छा असते की मला पडलेलं स्वप्न खरं होईल का. आता आपल्याला जर स्वप्न पडलं की आपल्या स्वप्नामध्ये भरपूर सोन्याचे दागिने होते तर निश्चितपणे आपल्याला वाटेल की ते खरं व्हावं. पण उद्या असं स्वप्न पडलं की आपल्याला संपूर्ण ठिकाणी एखाद्या गर्दीमध्ये धरून मारत आहेत तर ते स्वप्न आपल्याला वाटेल की कधीही खरं होऊ नये. परंतु आपल्याला असं स्वप्न का पडलं आहे? एक दिवस आपल्या स्वप्नामध्ये सोन्याचे अलंकार आले आणि दुसऱ्या दिवशी आपल्या स्वप्नामध्ये असं झालं की आपल्याला पूर्णपणे कोणतरी बेदम मारत आहे. तर हे दोन्ही स्वप्न ही परस्पर भेदक आहेत, म्हणजे परस्पराच्या विरुद्ध आहेत. मग त्या स्वप्नांमागे नक्की अर्थ काय आहे तो आपण जाणून घेतला पाहिजे आणि तो अर्थ जाणून घेणं म्हणजेच ते संकेताचं शास्त्र आहे. दुसरं महत्त्वाचं म्हणजे की एखाद्या दिवशी आपल्याला सकाळी उजाडल्यापासून चुकून आपलं कॅलेंडरवर लक्ष जातं आणि लक्ष आल्यानंतर आपल्याला 11 हा अंक आपल्याकडे पूर्णपणे ओढून घेतो. आपल्याला 11 हा अंक दिसतो आणि 11 अंक दिसतो त्याच्यानंतर आपण दिवसभरात पटकन घड्याळाकडे बघतो तर आपल्याला 11च वाजलेले दिसतात. आपण घरातून बाहेर निघतो आणि समोर आपल्या नेमकी एक गाडी येते, त्या गाडीचा नंबरसुद्धा 11च असतो. त्याचबरोबर आपण एखाद्या ठिकाणी आज जाणार असतो, ज्यांच्या घरी जाणार असतो त्यांचा फ्लोअर पण 11वाच असतो. आपण 11व्या मजल्यावरती गेल्यानंतर आपल्याला लक्षात येतं की त्यांच्या घराचा नंबरसुद्धा 1111 आहे. आणि मग त्या सगळ्या गोष्टींमध्ये आपल्याला दिवसभरामध्ये हा 11 हा अंक जवळजवळ 11 वेळा आपल्या वाट्याला येतो. मग हा 11 अंक आपल्याला का सूचित करतोय, हा वारंवार का आपल्यासमोर येतोय, याच्यामधनं काही आपल्याला संकेत आहेत का ते आपल्याला शोधून काढायला पाहिजेत. आणि असे संकेत जेव्हा तुम्हाला स्वतःला मान्य व्हायला लागतील, स्वतःला भेटायला लागतील, स्वतःला पूर्णपणे त्या सिक्वेन्सच्या बाबतीमध्ये तुम्ही शोधायला सुरुवात कराल, तुम्हाला संकेताचं शास्त्र 100% माहिती पडेल. पूर्वीच्या काळी असं होतं की भविष्य सांगण्याकरता, ज्योतिष सांगण्याकरता पिंगळा यायचा, त्यांना गुडगुडे जोशीसुद्धा म्हणायचे. ते सकाळी भविष्य सांगायला भल्या पहाटे बाहेर पडायचे. त्यांच्या हातामध्ये कंदील असायचा, का तर सूर्य उजेडाच्या आतमध्ये ते भविष्य सांगून आपल्या निवासाच्या ठिकाणी परत जायचे. त्याच्यामध्ये पिंगळा म्हणजे पक्षाच्या सिक्वेन्सने ते पूर्णपणे चालायचे. पक्षाचा ज्या दिशेने आवाज येईल त्या दिशेनेच ते भविष्य सांगत जायचे आणि पक्षी ज्याप्रमाणे सूचना करेल त्या सूचनेप्रमाणे ते तुम्हाला तुमचं भविष्य कथन करायचे. हा पिंगळा हा सुद्धा संकेताच्या माध्यमातूनच चालायचा आणि असाच पिंगळा, अशाच प्रकारचा संकेत आपल्या आयुष्यामध्ये वारंवार घडत असतो. कधी तो नंबरच्या माध्यमातून घडतो, कधी तो स्वप्नाच्या माध्यमातून घडतो, नाही तर एखादं नाव वारंवार वारंवार आपल्यासमोर येत राहतं आणि ते इतक्या वेळा आपल्यासमोर येतं की आपल्याला वाटतं अरे हे नाव आपल्यासमोर इतक्या वेळा काय येत आहे. आणि मग त्याच्यानंतर त्याच नावाची कोणीतरी व्यक्ती आपल्याला भेटायला येते आणि तेव्हा आपल्या लक्षात येतं की अरे ह्याचं पण नाव तेच आहे जे 4 दिवस हेच नाव आपल्यासमोर येत होतं. मग या व्यक्तीच्या बाबत काही वेगळी इंटिमेशन आहे का, हा प्रश्न मनामध्ये उद्भवतो आणि मग त्या प्रश्नावरती आपण तिथेच गुंगून जातो. आपण फक्त एवढाच विचार करतो की अरे 8 दिवस याला हा यायच्या अगोदर 4 दिवस मला तेच नाव सारखं दिसत होतं, तेच नाव माझ्या कानावर येत होतं आणि तेच त्याचं नाव आहे. मग त्याच्या नावाचा काही सिक्वेन्स होता का, काही संकेत होता का, हा आपण तपासून पाहायला पाहिजे. आणि असे संकेत ज्यावेळेला आपल्याला माहिती होतील ना त्यावेळेला त्या संकेतानुसार प्रत्येक गोष्ट आपल्याला प्राप्त होईल. आता आपल्याला प्रत्येकाला पडणारं स्वप्न ते म्हणजे की आपल्या स्वप्नामध्ये नाग प्रत्येकाचे येतात, साप प्रत्येकाचे येतात.
तुम्हाला प्रत्येकाला बघा, लहान मुलगा असेल तरी त्याच्या स्वप्नामध्ये नाग येतो आणि म्हाताऱ्या माणसाच्या स्वप्नामध्ये सुद्धा नाग येतो. मग नाग नक्की काय सूचित करतो? तर नाग हे सूचित करतो की आपल्या पूर्वजांचा काहीतरी आपल्याकरता मेसेज आहे, आपले पूर्वज आपल्याला काहीतरी सांगतायत किंवा आपल्या पूर्वजांचं आपण कुठेतरी वंदन पूजन करायला पाहिजे. आणि हे नाग आपल्या स्वप्नामध्ये येणं, ज्यावेळेला पूर्वजांच्या स्वरूपामध्ये तो आपल्याला जाणीव करून देतो, तर तुमच्या आयुष्यामध्ये 100% काहीतरी नवीन होणार आहे. तुमच्या आयुष्यामध्ये कुठल्या तरी गोष्टीची तुम्हाला प्राप्ती होणार आहे आणि त्याकरता तुमचे पूर्वज तुम्हाला शुभ आशीर्वाद देत आहेत. तर नाग स्वप्नात येणं चांगलं आहे बरं का. आपल्या स्वप्नामध्ये कायम पाली येतात. स्त्रियांना पडणारं स्वप्न कायम असतं की पाल स्वप्नामध्ये येते किंवा अंगावर पाल पडते. हे स्वप्न थोडंसं म्हणजे की पूर्णपणे जर आपण धरलं तर अशुभ आहे. ज्यावेळेला पाल आपल्या अंगावरती पडल्याचं स्वप्न तुम्हाला पडेल त्याच्या वेळेला निश्चितपणे काहीतरी बाधा तुम्हाला होण्याची शक्यता आहे, काहीतरी आजार होण्याची शक्यता आहे किंवा एखादं संकट तुमच्यावरती येण्याची शक्यता आहे. तुम्ही सावध राहा. आणि याच्यावरती सर्वात सोपे सोपे उपाय ॲस्ट्रॉलॉजीमध्ये दिलेले आहेत. कारण ॲस्ट्रॉलॉजी हे नुसतं संकेताचं शास्त्र नाही आहे, तर त्याच्यामध्ये समाधानसुद्धा आहे. तर प्रत्येक गोष्टीमध्ये याच्यावर समाधान आहे. तुम्हाला अशी काही स्वप्न पडत असतील तर ती स्वप्न तुम्ही टेलिफोनच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून, खाली जे नंबर दिले त्या नंबरवर फोन करून तुम्ही आमच्याबरोबर शेअर करू शकता. त्या स्वप्नांचे अर्थ पण आम्ही तुम्हाला सांगू आणि त्यावर काही उपाय जर असेल तर तो उपाय पण तुम्हाला सांगू. संकेत तर तुम्हाला समजतीलच, पण संकेताबरोबर तुमचं समाधानसुद्धा होईल. तर मग निश्चितपणे तुमची स्वप्न आम्हाला कळवा, आम्ही त्याच्यावरती मार्गदर्शन करू. ओम साईराम.